मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे आदत मैदान नागाचे कुमठे येथे. आज पाहूया कोणकोणते बैल आले आणि कोणकोणते पैरे आहेत. नमस्कार. आज आलाय बैल घेऊन?
हा.
कुठला आणलाय? काय नाव आहे त्याचं?
हा, राहुल निशान.
निशान. आज
राहुल चौधरी, माधव बाकरवाड.
आज कोणाचं निशानचं नियोजन केलं?
शिव.
शिव ना?
हा दादा.
होय.
पोचली मैदानात.
निशानचं किती फायनल झालं हो?
निशांत आमच्याकडे आल्यापासून दोन फायनल झाले.
दोन झालं. कुठल्या खांदी पळतोय?
डावी दोन खांदी पळतो, शक्यतो उजवीने हाणतो जरा, डावीने तळ उडी कमी आहे, उडी घेत नाही कधी कधी.
हा. होय, चालतंय चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
काय नाव आहे बैलाचं? पक्षा का? कुठल्या गावचा पक्ष आहे? आवारवाडीचा पक्षा. आणि ते पलीकडचा कुठला आहे पांढरा? तो काय शंभू. आज कुणा संग नियोजन केलंय? ह्या संगच केलंय. हे जोडी पाहणार आहे. आधी पाहिली का ही जोडी? राहिली फायनलला? चांगली पळते मग जोडी. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. ही वासरू आणले, काय नाव आहे वासराचं?
अजून नाव ठेवलेलं आहे.
काय बोलताय, नाव कसं ठेवलं नाही?
त्याचं नाव पहिलं सर्जा आहे.
हा, आज पहिलेच मैदानात काढले.
पहिलं पहिलंच मैदान आहे.
आज कुणा संग पायरा केलाय मग?
आज घरचीच गाडी आहे.
घरची गाडी आहे. कुठलं? पलीकडचं? मग दुसरा आहे होय. बाई, हे तुमचं वासरू आहे होय. काय नाव आहे वासराचं? काडतूस. लय पावर वासरू आहे, माझ्याकडे बघतोय लगेच. आज कुणा सांग का काडतूसचं नियोजन केलंय भैया? होय, बर बर, शुभेच्छा तुम्हाला. तर ही पण वासरा एकाच दावणीची दिसते ती. बाया, कुठली बैल आहे ती? जयपूरचे. काय नाव आहे बैलाचं? हा, होय. आज कुणा संग पाहणार आहे तो?
त्यो त्या वासराबर काय.
त्या काळ्या वासरा संग पाहणार आहे. आणि ती पांढरा वासरू
ते पायरा केला.
पायरा केलाय. कुठल्या खांदी पळतोय बैल?
तो उजवी.
उजवीला. बैलाचा फायनल झालेला दिसते ती, है ना?
हो. वडगाव मध्ये राहिला जयराम.
जयराम स्वामीचे वडगाव.
तीच दोन राहिली.
हे दोन्ही राहिलेले. चांगली पळत असेल जोडी. शुभेच्छा बाया तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
तो बैल आणला?
हो.
काय नाव आहे ह्याचं?
राणा.
राणा. आणि हे वासरांचं त्यांच्या इथे का?
हा.
कुठल्या खांदी पळतोय राणा?
ते उजवी.
उजवीचा. आज कुणा संग पाहणार आहे?
आज मांडवीच्या वासरा संग.
मांडव्याच्या. कोण नियोजन केलं?
मांडवीच्याच पोरांनी.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. ही कोणाची बैल आहे ती हो? तुमच्या आहे ती होय? काय नाव ह्याचं? बावरे. आणि ह्याचं? हीच जोडी पाहणार आहे काय आज? मग आज पहिरा आहे ती होय? त्याचा फायनल झालेला दिसते ती.
होय होय, झाला.
आहे ना?
हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कुठली बैल आणली?
आज मोरोचीचा बादल आहे, महाराष्ट्र महाराष्ट्र चॅम्पियन विजय जवळकर यांचा बादल.
होय, ते वासरू आज कोणाबरोबर वासराचं नियोजन केलं?
हा. मोरदरीचा हरणे.
होय, चांगलं नियोजन केलंय मग.
हा.
वासरू चांगले पळत असेल तुमचं.
हो, चांगला पद. आता गेल्या माझ्या बर्डमध्ये पाच नंबर केला होता.
पाच नंबर केलाय.
हा.
कुठल्या खांदे पळत?
दोन्ही खांदी, डावी उजवी.
डावी खांदी, डावी उजवीनं.
हा. दोन्ही पण.
चांगला आहे का?
हा, चांगला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
काय नाव आहे वासराचं? वासराचं नाव काय?
राजा.
होय, कुठल्या गावचा राजा?
तुळजापूर.
सोलापूर, तुळजापूर.
तुळजापूर.
कुठल्या खांदे पळते वासरू?
हे दोन्ही खाली दोन्ही खाली
होय, आज कुणाबरोबर पायरा केला?
घरचे जाईल.
घरची गाडी आहे. ह्याच्यासोबत कुठला आहे?
पलीकडे पण
तिकडं आहे का? हे कुठलं कोस आणि हे पांढरं पांढरा पाखरे आहे. तुमचीच आहे ती घरची? मला बैल आणली ती आज है ना. ते वासरू लय मोठ्या मापाच होणार बरं का, है ना. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
झरे वेळू.
झऱ्याचा बच्चा आहे का?
हम्म.
बच्चा कुठल्या खांदी पळतोय?
दोन्ही खांदी पब्लिक.
दोन्ही खांदी बाहेर ना.
हो, बाहेर.
किती फायनल झाले त्याचं?
आता सीझन चालू, सीझनच दहा बारा आहे ते.
दहा बारा येते.
हम्म.
आज कुणाबरोबर पळणार आहे?
एक एक नंबर आहे ते.
होय, आज कुणाबरोबर पळणार?
हो. आज कोणी गावचं वास.
कोण गावाचं वासर आहे? बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. तर बैलाची सजावट करायचं चाललंय. कुठल्या गावचं बैल आहे?
पंढरपूरचं.
पंढरपूरचं. काय नाव आहे त्याचं?
बुलेट.
बुलेट. होय, बुलेट आज कुणाबरोबर पळणार आहे?
बुलेट आज वाईच्या नांद्याबरोबर.
आबा डोंगरी वाय.
हा हा.
चांगला पायरा केलाय तुम्ही, है ना. हिंद केसरी दावणीतला बैल आहे नंद्या. कुठल्या खांदी पळतो हा?
उजवी खांदे.
उजवी खांदी पळतो. फायनल कुठला कुठला झाला?
फायनल होळीच्या गावचा आहे.
हा.
परत हा, बोसे आणि चोराडेला फायनल उत्तेजनार्थ बक्षीस दिलं.
हम्म. होय, चालतंय. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कुठला बैल आणला?
लक्ष.
लक्षा. कुठल्या गावचा हो हा लक्षा?
घऱ्याला.
झरेकरांचा लक्षा. आज कोणाबरोबर पाहणार आहे?
शंभर.
शंभूबर.
कुठला शंभू?
कुशीगाव.
पुसेगावच्या शंभू सोबत. किती जात आहे वासरू?
आदत आहे.
आदत आहे का? किती फायनल वगैरे झालं का त्याचा काय?
हो, दोन तीन फायनल आहे.
झाली ती दोन तीन.
हो.
कुठलं कुठलं?
वरकुटेला एक झालाय.
हा.
आणि ह्याला ते दिघंची काय ते गाव?
मोर कुठलाही झाला आणि पुजारवाडी आणि
होय.
गारेवाडी.
मोबाईल
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. भाया नमस्कार. आज कुठली बैल घेऊन आला?
शिव आहे, तांडव आहे आणि मित्राचा त्याचा रोमन नाव आहे.
ह्याचं काय नाव आहे काळ्याचं? हे रोमन, ह्याचं तांडव आणि शिव.
तांडव शिव.
त्या दिवशी बकासूर सोबत पाहिलं ना?
हो.
आज कुणा केलं नियोजन?
आज अं, राहुल चौधरींचा निशान.
होय. आता आजचं हे किती मैदान?
आजचं हे बारावं.
बारावं.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सेवागिरी बैलगाडा ट्रेनिंग स्कूल डिस्कळ यांचा माणिक पण मैदानात दाखल झालाय. आज कुणा संग पाहणार आहे बाबा माणिक?
नाही, पण पायरा माहित नाही.
नाही होय. कुठल्या खांदी पळतंय वासरू?
हे उजवीन पळत.
उजवीनं पळतंय. आताशी किती मैदान आहे?
हे ज- तिसरं चौथं मैदान आहे.
तिसरं चौथं आहे होय.
हम्म. गट काढले सगळे.
गट काढले ते चांगले पळते मग वासरू.
हा हा.
शुभेच्छा तुम्हाला. काय नाव आहे ह्याचं?
बागड.
बागड होय. कुठल्या गावचं?
कुळक जाय.
कुळक जाय होय. आज कुणा संग पाहणार?
दिलीप ड्रायव्हरनं पायरा केला.
होय, चांगला केलास. कुठल्या खांदी पळतंय होय? दुई खांदी बाहेर ना. कुठं राहिले आतापर्यंत?
राहिला.
होय, चालतंय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
रेस झाले ते.
कुठल्या गावात आलाय भैया?
खरशिंग.
होय. कुठली बैल आणली आज?
सुंदर आणि गुरु.
ते सुंदर होय. आणि हो गुरु एक सारखी जायती. आज कोणा संग पाहणार ही पैर?
त्याला माहित नाही. सांग की पहिले.
नाही होय माहित.
तो दररोजच्या पोलीस वर आहे.
हा,
सरेगावचा बैल आहे.
सरेगावचा बैल आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. भैया काय वासराचं नाव आहे या? जलवा. कुठल्या गावचा जलवा ह्यो? राजापूरचा. जलवा आज कुणा संग पाहणार? कुठला चिक्या? हा होय. कुठल्या खांदी पळते वासरू?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. चांगलं पळते. गट काढते का?
नाही, दुसरं मैदान आहे.
दुसरंच आहे होय. चालतंय. आज सुट्ट्या म्हणून आलाय ना? शुभेच्छा तुम्हाला. कुठल्या गावचं वासरू आहे? हा, काय नाव आहे त्याचं? पाखऱ्या होय. आज कुणाचं पाखऱ्याचं नियोजन? नाही होय माहित. तुम्ही काय ड्रायव्हर आहे का? बरं, चालतंय. युवा एक्सेस वजीर पण दाखल झालाय. आज अं, कुणाचं वजीरचं नियोजन केलंय? हा, शेटने केले होय. होय, आदत आहे नियोजन. हा? मित्रांनो, सोन्या पण दाखल झालाय मैदानात. भैया कुणाबरोबर पाहणार आहे सोन्या?
आज बोला.
हा खातोचा कुठला? सिद्धू. होय होय, नमस्कार. आलाय लाराला घेऊन?
आलाय की.
होय. आज पायऱ्याचं नियोजन कोणी पैलवानाने केलं?
हो, पहिलवानाने केलं.
सांगितलं नाही?
हा, नाही सांगितलं.
सांगितलं नाही होय.
नाही सांगितलं.
मित्रांनो, लारा पण मैदानात दाखल झालाय. तुम्ही काय बघायला होय लाराला?
लारा फॅन्स आहे.
होय, इथलंच आहे. लारा आवडतोय तुम्हाला?